नमस्ते मित्रांनो, आज आपण आपल्या घरच्या कोथिंबीरच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. 26 दिवस कंप्लीट झालेले आहेत. तुम्ही पाहू शकतात आपण पावसाळ्याच्या दिवसामध्ये जमीन कशी सिलेक्ट केलेली आहेत. मुरमाड हलकी पाणी निचरा होणारी जमीन आपण इथं घेण्यात आलेली आहे. वयोमानाच्या हिशोबाने जर विचार जर केला तर शेतकरी बांधवांनो थोडी वाढ कमी आहे, परंतु अतिशय महत्त्वाचं आहे की जर वाढ कमी जर झाली तर आपल्याला प्लॉट टिकणं हे खूप खूप महत्त्वाचं असतं. पावसाळ्याच्या दिवसामध्ये प्लॉट जर टिकले, मर जर नाही झाले किंवा रोगराई जर नाही आले तर आपले पैसे बनतात. शेतकरी बांधवांनो, मार्केट आपल्या हातामध्ये नाही, लास्ट काठी आपण केलेला खर्च का होना निघत असतो, या अपेक्षेने आपण कोथिंबीर शेती सिलेक्ट केलेली आहे. मित्रांनो, आपण स्वतः शेती कोथिंबीरची करत असते, त्यानंतर शेतकऱ्यांना आपण येणाऱ्या अडचणी असतील त्या अनुभवानुसारच आपण संपूर्ण शेतकऱ्यांना माहिती देत असतोय. उगाच लोकांसारखं नाही की फक्त बियाणे विक्रेता करणे किंवा खत पाणी देणे किंवा औषधं देणे, आमचं असं आहे तसं आहे, तर मग आपलं तसं काहीच नाही. आपण स्वतः करत असतो, त्यानंतरच टीच करणार. मित्रांनो, तर आपण बघूयात या व्हिडिओमध्ये की 26 दिवसाच्या दरम्यान आपण इथं काय काय केलेलं आहे. सर्वप्रथम शेतकरी बांधवांनो, इथं आपण सोयाबीनची पेरणी केली होती. सोयाबीनची उगवण बऱ्यापैकी नाही झाली म्हणून आपण डिसिजन इथं लवकरात लवकर कोथिंबीर पिकाचं घेण्यात आलं. 1.5 एकर क्षेत्रामध्ये शेतकरी बांधवांनो 45 किलो बियाणं आपण इथं पेरणी करण्यात आलेली आहे. बियाणं आपण बीज प्रक्रिया करून केलेली आहे. PST म्हणून औषध होतं. 1.5 लिटर औषध आपण बियाला चांगल्या रीतीनं चोळून घेण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतरच आपण पेरणी केलेली आहे. छोटं ट्रॅक्टर इथं सिलेक्ट करण्यात आलं होतं. 2 ओळीतलं अंतर 9 इंचाचं आहे. आणि मित्रांनो, खास करून पेरणीसोबत पण आपण इथं खत, कारण की आपण सोयाबीन पेरणी करते वेळेस 24-24-0 2 बॅग इथं टाकणी टाकलं होतं, म्हणून आपण पेरणीसोबत इथं फक्त सुपर दाणेदार झिंक बोरॉन कोटेडवालं फक्त पेरणी केली होती. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, मध्यंतरी उगवण होईपर्यंत पाऊस आमच्याकडे बऱ्यापैकी नव्हतं, तर त्या दरम्यान आपण इथं स्प्रिंकलर आणि रेन पाईपच्या माध्यमातून इथं पाणी दिलं होतं. जसंही 7व्या ते मला वाटतं शेतकरी बांधवांनो 8व्या दिवशी ह्याची परिपूर्ण उगवण एक समान प्लॉट आपल्याला दिसू लागलं. त्याच्यानंतर आपण 15 आणि 16 दिवसाच्या दरम्यान लेबरच्या साहाय्याने 3500 रुपये खर्च करून इथं खुरपणी करण्यात आलेली आहे. खुरपणीच्या अगोदर एक आपण मरसाठी पण इथं फवारणी घेण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये एलियट या बुरशीनाशकाचा वापर आपण प्लेनमध्ये केलं होतं. नंतर जसंही बुरशीनाशकाची फवारणी झाल्यानंतर 2 दिवसांनी आपण लेबरच्या साहाय्याने खुरपणी करून घेण्यात आलेली आहे. खुरपणीनंतर पण आता पाठीमागे 4-5 दिवस हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आमच्याकडे 2-3 दिवस लगातार झड असल्यामुळे, पावसाची रिमझिम असल्यामुळे पानावरती काळे ठिपके किंवा करपा किंवा अँथ्राकोनोज किंवा ओला करपा हे जाणवत असल्यामुळे आपण फंगोहिट स्प्रेड 90 ह्या 2 औषधाचं एकत्रित मिक्स करून पण इथं फवारणी घेण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर 2 दिवस अगोदर म्हणजे दुसरी फवारणी झाल्यानंतर लगेच 3 दिवसानंतर जसंही पावसाची उघाड मिळाली, मध्यंतरी पावसाची उघड मिळाल्यानंतर आपल्याला बऱ्यापैकी उन्हाचा चटका, प्लॉट फ्रेशपणा दिसत होता. त्या दरम्यान पण आपण एक बुरशीनाशकाचा वापर केलेला आहे. सुमो मास्टर बुरशीनाशकामध्ये आपण अँट्राकॉल, टॉनिकमध्ये ग्रीव आणि स्प्रेड 90 आणि ऑर्गोमाइट अशा 4-5 औषधाचा आपण एकत्रित मिक्स करून पण इथं वापर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, 26 दिवसाच्या मानाने जर विचार जर केला तर कोथिंबीरची वाढ जमिनीच्या अवस्थेनुसार बेस्ट आहे. सध्याला मार्केटमध्ये काही रेट असं तुफान नाहीत, आपल्याला लगेच प्लॉट उचलायचे आहे आणि मार्केट आपल्याला मिळतील. तर जसं या जमिनीच्या ताकदीनुसार माल येणार आहे त्या हिशोबाने आपण इथं नियोजन करत आहेत. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य असेच, तुम्ही पण कोथिंबीर शेती जर करत असाल किंवा करणार असाल, वेळेवरती उपाययोजना करणे हे खूप खूप महत्त्वाचं असतं. आता शेतकरी बंधूंनो, हे बघू शकतात प्लॉटमध्ये आपल्याला कुठंतरी अशी आपल्याला मर जाणवत आहे. जर समजा वेळी जर आपण ह्याला जर कंट्रोल जर नाही केलं तर हे नंतर मग क्षेत्र वाढत जातो, म्हणावं तसे आपल्याला उत्पन्न मिळत नाही, माल कमी होत जातो, व्यापारी आपल्याला पैसा लावणार नाहीत, हे एक आपल्याला अडचणी जाणवत असतात. म्हणून आपण इथं 2 दिवस अगोदर फवारणी घेण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये मर आपल्याला आज 70 ते 80% कंट्रोलमध्ये दिसत आहे. अजून 20 ते 30% मर जे आहे ते अजून 2 दिवसामध्ये कंट्रोल होईल शेतकरी बांधवांनो. तर मित्रांनो, आपण जी शेतकऱ्यांना जी वेळोवेळीची जी माहिती जी सांगत असतो, आपल्याला अनुभव त्याच्या अनुषंगानुसारच आपण शेतकऱ्यांना माहिती देत असतो. राहिला विषय शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सर्व डिटेल्स कोथिंबीर पिकाची माहिती, उन्हाळी कोथिंबीर असो, पावसाळी कोथिंबीर असो किंवा रब्बी पिकामधली कोथिंबीर असो, तुम्हाला सर्व डिटेल्स A to Z माहिती पाहिजे असेल, सोबतच प्युअर Kasti gavran बियाणं जर पाहिजे असेल तर मोबाईल नंबर स्क्रीनवरती येत आहे, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधून सविस्तर माहिती पण विचारून घेऊ शकतात. आपण स्वतः शेती करत असते, त्यानंतरच लोकांना सांगत असते. जे स्वतः आपण बियाणं वापर करत असते तोच बियाणं आपण शेतकऱ्यांना पण तेच बियाणं आपण पुरवत असतो. परत एकदा आपल्या सर्वांचे खूप खूप हार्दिक हार्दिक अभिनंदन. शेतकरी बांधवांनो, आपल्या व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक, फॉलो आणि जास्तीत जास्त कोथिंबीर उत्पादक शेतकऱ्यापर्यंत पण शेअर करण्यात यावे. धन्यवाद बांधवांनो.